कमी रेंजमध्ये ही साड्या मिळणार आहेत.
साडेपाच हजारची साडी आहे, सत्तावीसशे पन्नास ला येणार आहे सेलमध्ये. जी आपल्याकडे ही सेलला मिळणार आहे सहा हजार नऊशे नव्वद ला.
काय म्हणता, सहा हजार नऊशे नव्वद ला तुम्हाला आरीवर्क केलेलं ब्लाऊज आणि पैठणी मिळणार आहे.
हा, नव्वद ला सेलमध्ये.
छान छान कलर्स आहेत.
त्याच्यामध्ये पण व्हरायटी अवेलेबल आहे, लवकरात लवकर दुकानाला भेट द्या. टॉप क्वालिटी टाणा सिल्क मध्ये
अच्छा, एकतीसशेची साडी तुम्हाला तेवीसशे रुपयाला येईल.
तेवीसशे अठराशेचे साड्या आहेत, तुम्हाला बाराशे पन्नास ला येणार सेल. या कशा सगळ्या फंक्शन वगैरे, लग्नाचं कार्य असेल, फंक्शन, पूजा, गणपती, दिवाळी, दसरा सगळ्यासाठी बेस्ट आहेत.
और पदर आहे, बघू शकतात. लग्न कार्यासाठी कुठलं फंक्शन.
सहा हजार नारायणपेठ आपल्याकडे सेल मध्ये तुम्हाला येणार तीन हजार सातशे रुपयाला. इंडो वेस्टर्न लुक केलाय साडीमध्ये.
ओके.
हे बघा, हा पण बघा पस्तीसशेच्या चालू आहे, सत्तावीसशे पन्नास ला येणार.
आणि बांबू सिल्क,
तीन हजार रुपयाचे बांबू सिल्क साड्या आहेत, सेलमध्ये तेवीसशे रुपयाला. Kalanjali, yes, pure silk Kalanjali.
pure silk
अठरा हजारची साडी आहे, तुम्हाला ही सेलमध्ये चौदा हजारला येणार आहे आता. येस,
बघू शकतात. छान बॉर्डर आहे, मस्त असं काठ येणार आहे.
साडी नऊवारी शिवून देतो, त्याचे एक्स्ट्रा चार्जेस आहे आठशे आणि हजार रुपये. सात ते आठ पॅटर्न आहेत.
अच्छा अच्छा, छान.
ब्रायडल स्पेशल, आता ब्रायडल स्पेशल येल्लो मध्ये आपल्याकडे दोन हजार पासून ते वीस हजार प्युअर सिल्क पर्यंत आहे नऊवारी.
ओके. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा तुमच्यासाठी खूप छान असा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आज मी आले आहे दादर वेस्टला हरिओम सारीज मध्ये. इथे तुम्हाला बनारसी, कांजीवरम, पैठणी भरपूर अशा प्रकारच्या साड्यावर मान्सून धमाका सेल ऑफर सुरू झालेली आहे. दहा ते पन्नास टक्के तुम्हाला साड्यांवर डिस्काउंट मिळणार आहे. खूप छान असं साड्यांचं कलेक्शन असणार आहे. तुम्हाला सणावारासाठी, सणवारांसाठी किंवा लग्नाच्या बस्त्यासाठी साड्यांची खरेदी करायची असेल तर तुम्ही नक्कीच हरिओम साडीला व्हिजिट करा. खूप सारे कलर्स ऑप्शन साड्यांमध्ये तुम्हाला मिळणार आहे. छान छान अशी व्हेरायटी साड्यांमध्ये मिळणार आहे. असं साड्यांचं कलेक्शन असणार आहे व्हिडिओमध्ये, तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ स्टार्ट करण्यापूर्वी मी तुम्हाला इथलं लोकेशन सांगते. दादर वेस्टला स्टेशनच्या बाहेर आल्यानंतर शगुन हॉटेलच्या लेन मध्ये यायचंय. शगुन हॉटेलच्या लेन मध्ये एंटर केल्यानंतर थोडंसं एक दोन मिनिटं चालत आल्यानंतर लेफ्ट हँड साईडलाच हरिओम साडी म्हणून शॉप आहे. नमस्कार दादा.
नमस्कार, आज आपण सगळं सेलची व्हरायटी दाखवणार आहोत. आपल्याकडे सेल चालू झाला आहे आणि आपल्याकडे सेल दहा टक्के पासून ते पन्नास टक्के पर्यंत आहे आणि जेन्युइन सेल आहे. तर पहिला मी आयटम तुम्हाला दाखवतो, तक्षशिला पैठणी, प्रसिद्ध पॅटर्न आहे.
ओके.
आपल्याला ही सेलमध्ये आम्ही साडे अकराशेला विकतो, सेलमध्ये ही आठशे रुपयाला येणार आहे.
आठशे रुपयाला. आणि सध्या ट्रेंडिंग आहे ही.
येस, आणि क्वालिटी सगळ्यात ट्रेंडिंग. आणि हे बघा, हे जे बुट्ट्या आहेत ना पूर्ण साडीला आहे आणि ब्लाऊज आणि जो प्लेन अंतर असतो ना लास्ट भाग, तो मोठा असणार आहे, म्हणजे छोटा असणार आहे आपल्याकडे.
अच्छा. ओके.
नाहीतर बरेचदा काय होतं, तो भाग खूप मोठा निघतो, एक दीड मीटर, तर नेसताना ते निऱ्यांना दिसतं.
हा हा हा.
तर आपला बघा हा ब्लाऊज आहे आणि ब्लाऊज संपल्या संपल्या हे बघा ही लाइनिंग एवढंच आहे, एवढाच भाग आहे, बाकी पूर्ण ऑल ओव्हर बुट्टी आहे.
बरोबर आहे. हा हा. ओके. हा, काही साड्यांमध्ये मोठा असतो.
मोठा असतो तर तो नेसताना प्लेन दिसतो, तर तसं नाही आपल्याकडे स्टँडर्ड क्वालिटी आहे.
ओके.
आठशे रुपयाला तक्षशिला येणार आहे, बेस्ट क्वालिटी आणि सगळे कलर अवेलेबल आहेत.
आणि खूप सुंदर कलर्स आहेत.
हो, कलर सगळे अवेलेबल आहे.
ओके.
आता मी तुम्हाला कुठले आय-, बरेच आयटम आहे ना पन्नास टक्केवाले आता दाखवणार आहोत आमच्याकडे सेलमध्ये.
ओके.
आता ही पन्नास टक्के ऑफ जेन्युन हे बघा, ही येवला पैठणी, सुंदर असा पदर येणार.
पन्नास टक्क्यामध्ये. वाव, सुंदर आहे पदर बघू शकतात.
हे बघा येवला पैठणी साडेपाच हजार किंमत आहे, सत्तावीसशे पन्नास ला येणार.
साडेपाच हजार किंमतची सत्तावीसशे पन्नास ला येणार आहे.
हा, लवकरात लवकर भेट द्या शॉपला, माल हा संपायच्या अगोदर.
वाव, खूप सुंदर आहे. मैत्रिणींनो, लवकरात लवकर भेट द्या, कारण असे छान छान कलर्स त्याच्यामध्ये अवेलेबल आहेत, बघू शकतात.
हे बघा
मस्त मस्त असे कलर्स आहेत आणि इतक्या कमी रेंजमध्ये ही साड्या मिळणार आहेत.
साडेपाच हजारची साडी आहे, सत्तावीसशे पन्नास ला येणार आहे सेलमध्ये.
वाव.
कलर्स बघून घ्या, खूप व्हरायटी आहे, पन्नास शंभर पीस अवेलेबल आहेत आता सध्या.
अच्छा, पन्नास ते शंभर पीस अवेलेबल आहेत. तुम्ही लवकरात लवकर हरिओम साडीला भेट द्या.
हो, तर ही बघा, ही पण मस्त आहे लोटस बॉर्डर आणि हे सिल्क आहे,
अच्छा, सिल्कमध्ये
हे ते सिंथेटिक फॅब्रिक नाही, प्रॉपर सिल्क येणार, टाणा सिल्क आहे, भरलेला पदर, ऑल ओव्हर बुट्टा, मीना बुट्टा, महाराणी पदर, येवला पैठणी. आणि आता या साडीला तर ब्रोकेट ब्लाऊज सुद्धा आहे.
मस्तच आहे. अच्छा, ब्रॉकेटचं ब्लाऊज येणार आहे.
ही एक साडी आहे पन्नास टक्के ऑफर मध्ये. अजून एक तुम्हाला पॅटर्न आहे पन्नास टक्के मध्ये, तेही दाखवतो तुम्हाला.
आणि खूप सुंदर आहेत साड्या, बघू शकतात. नथ मध्ये
मीना बुट्टी, येस, नथ मध्ये मीना बुट्टी आणि महाराणी पदर असलेली पैठणी, ही सहा हजार किंमत आहे याची.
सहा हजार किंमत आहे.
हो, सहा हजार किंमत आहे. ही दोन हजार नऊशे नव्वद ला आपल्याला सेल मध्ये मिळणार.
काय म्हणता, वाव,
हो, पन्नास टक्के ऑफ. आता कलर बघून घ्यायचे, सुंदर कलर येणार.
मस्त अशी साडी आहे, बघू शकतात. आणि छान छान कलर्स आहेत.
याच्यामध्ये पण व्हरायटी अवेलेबल आहे, लवकरात लवकर दुकानाला भेट द्या.
तर लवकरात लवकर तुम्ही शॉपला भेट दिलं तर.
ऑल ओव्हर बुट्टा, लग्न कार्य, फंक्शन, सगळ्या ओकेशनसाठी बेस्ट ऑप्शन आहे. मीना बुट्टी
आणि सेल मध्ये आहे म्हणजे डिफॉल्ट वगैरे पीस नाहीये, एकदम न्यू स्टॉक येणार आहे, फ्रेश माल येणार आहे.
नाही नाही, फ्रेश माल आहे, न्यू. तुम्हाला कुठलाही साडी आवडली असेल ना, कुठली साडी, त्याचा स्क्रीनशॉट काढा आणि शॉपला भेट द्या आणि तो स्क्रीनशॉट आम्हाला दाखवा, म्हणजे कसं दाखवताना सोपं होईल.
हो.
असे पन्नास टक्के मध्ये पण भरपूर आयटम आहेत, वीस टक्के मध्ये आहेत, तीस टक्के मध्ये आहेत, दहा टक्के मध्ये आहेत.
ओके.
तुम्हाला एक एक पॅटर्न आम्ही दाखवणार आहोत आता. आता बघा, हे एक वेगळं पॅटर्न आहे, खड्डी जॉर्जेट,
अच्छा,
एकवीसशे रुपयाची साडी आहे, सेल मध्ये तुम्हाला सोळाशे रुपयाला येणार आहे.
सेल मध्ये सोळाशे रुपयाला येणार आहे.
येस, खड्डी जॉर्जेट आहे, एकदम सॉफ्ट आहे, न्यू कलेक्शन आहे.
वाव, खड्डी जॉर्जेट आहे. ओके.
आता हे पण बघा, सॉफ्ट डोला सिल्क मध्ये आहे, ही पण अठ्ठावीसशेची साडी आहे, तुम्हाला सेलमध्ये दोन हजार रुपयाला येणार.
वाव, खूप छान पॅटर्न्स आहेत, बघू शकतात.
आता बघा, हे वामिका सिल्क आहे. ही पण अठ्ठावीसशेची साडी तुम्हाला दोन हजार रुपयाला येणार सेलमध्ये.
आणि एकदम चांगल्या क्वालिटीच्या साड्या तुम्हाला सेलमध्ये खूप छान असे डिस्काउंट रेटमध्ये मिळतील.
हो. आता बघा, हे सगळे कांजीवरम पॅटर्न आहे.
कांजीवरम, ओके,
कांजीवरम, येस. तीन हजार दोनशेची साडी आहे, ही तुम्हाला सेलमध्ये चोवीसशेला येणार आहे.
चोवीसशेला. आणि खूप छान अशी साडी आहे, बघू शकतात. सुंदर सुंदर तुम्हाला,
आता ही चार हजार रुपयाची कांजीवरम साडी आहे, पदर बघून घेऊ शकता. ह्याच्यामध्ये पण कलर डिझाईन आहेत.
वा, ही सुद्धा सुंदर आहे आणि मस्त असं कलर डिझाईन ह्याच्यामध्ये तुम्हाला मिळतील.
तीन हजार रुपयाला येणार सेलमध्ये. हो, म्हणजे तुमची लग्नाची खरेदी असेल नोव्हेंबर डिसेंबर किंवा हा सण, हो.
हा, आणि आपले सण वगैरे येत आहे, त्यासाठी तुम्हाला जर हव्या असतील तर तुम्ही नक्कीच हे करणार आहे.
आणि सगळं जेन्युन सेल आहे. तर ही बघा, ही किती सुंदर आहे टिशू कांजीवरम. ह्याच्यामध्ये आपल्याकडे प्युअर सिल्क सुद्धा आहे.
अच्छा, प्युअर सिल्क सुद्धा आहे.
आता ही आहे चौतीसशे रुपयाची, ही तुम्हाला सेलमध्ये पंचवीसशेला येणार.
वाव, सुंदर आहे.
ह्याच्यामध्ये पण कलर डिझाईन आहेत आपल्याकडे.
अच्छा, कलर डिझाईन भेटून जातील.
हो हो. आणि आपलं इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबवर पेज सुद्धा आहे, तर तुम्ही त्यालाही त्यांना फॉलो करा.
मस्तच.
इंस्टाग्राम, फेसबुक आणि YouTube Hariom, Hariom sari Dadar west follow करा, तुम्हाला रोजचे रोज नवीन अपडेट्स बघायला मिळतील.
अच्छा, हरिओमच्याच नावाने आहे ना, Hariom sari west.
आता हे बघा, ही रेखा साडी कांजीवरममध्ये, ह्याच्यामध्ये पण कलर डिझाईन येतील.
अच्छा,
ह्याची किंमत आहे पाच हजार नव्वद, ही तुम्हाला सेलमध्ये सदतीसशे पन्नासला येणार आहे. Three seven five zero.
Rekha sarees ही सुद्धा खूप मोस्ट पॉप्युलर ट्रेंडिंग साडी आहे, रेखा साडी.
Yes, हो. हे बघा, हे सगळे कांजीवरम डिझाईन आहे. आता ही बघा, ही पटोलामध्ये डिझाईन आहे, ही पण नवीन कॉन्सेप्ट आहे, ही पण पटोला.
अच्छा, हे सुद्धा नवीन कॉन्सेप्ट आहे ना पटोलामध्ये.
येस. आता ही साडी चार हजार तीनशे पन्नासची तुम्हाला सेलमध्ये बत्तीसशे रुपयाला येणार.
बत्तीसशे रुपयाला येणार आहे.
येस,
आणि कलर कॉम्बिनेशन एकापेक्षा एक आहेत, भरपूर सारे आहेत, तुम्हाला मिळतील.
आहेत अजून ह्याच्यामध्ये कलर सुद्धा आहेत. मी जस्ट एक तुम्हाला सॅम्पल म्हणून दाखवतो. आता बघा, पेस्टल कांजीवरम कोणाला हवी असतील, पेस्टल कलर त्यांच्यासाठी ते पण आहे अवेलेबल.
अच्छा, पेस्टल मध्ये ज्यांना डार्क आवडत नाही त्यांना पेस्टल हवे असतील तर पेस्टल सुद्धा मिळतील.
येस येस, पेस्टल त्यांच्यासाठी पण आहे. आता हे बघा, हे एक नवीन कॉन्सेप्ट आहे, सॉफ्ट सिल्क, फार सुंदर कॉन्सेप्ट आहे. ह्याच्यामध्ये पस्तीसशे पासून ते सहा हजार पर्यंत व्हरायटी आहे. आता पर्टिक्युलर ही आहे पाच हजार नव्वदची, ही सेलमध्ये तुम्हाला अडतीसशे रुपयाला येणार.
अच्छा, अडतीसशे रुपयाला येईल.
येस, ह्याच्यामध्ये कमीवाली पण आहे, सॉफ्ट सिल्क म्हणतात त्याला, सॉफ्ट एकदम.
आणि एकदम सॉफ्ट आहे, सॉफ्ट सिल्क,
हा, सगळं नवीन कलेक्शन आहे. आणि आपल्याकडे जो सेल आहे ना, तो डिफेक्ट मालावर नाहीये, जो फ्रेश मालावर आपण एक पावसाळी सेल काढतो.
फ्रेश Monsoon,
yes, monsoon sale काढतो त्यासाठी. आता ही बघा, डिझायनर पैठणी, कापड बघून घ्या, एकदम सॉफ्ट कापड येणार.
एकदम सॉफ्ट येणार आहे. म्हणजे साडी नेसल्यावर फुगणार वगैरे नाही.
येस येस, नाही नाही, डिझायनर पैठणी, पदर बघून.
बघू शकतात, पदर खूप सुंदर आहे, डिझायनर ही पैठणी आहे.
आता ही साडी चार हजार तीनशे पंच्याण्णव ची आहे, सेल मध्ये फक्त बत्तीसशे रुपयाला येणार.
वाव, खूप सुंदर आहे. आणि शालू सारखंच हे केलेलं आहे, बघू शकतात, मोर एकदम आहे.
येस, डिझायनर पैठणी. साड्यांचे स्क्रीनशॉट काढून तुम्ही शॉपला भेट द्या, म्हणजे एकदम इझी होईल पटकन तुम्हाला ते साड्याला. आता ही बघा, ही मोंगा सिल्क आहे,
एकदम छोटी घडी होते याची.
येस, छोटी गड ही पण आहे तीन हजार सहाशे रुपयाची. ही सेलमध्ये तुम्हाला अठ्ठावीसशेला येणार.
काय म्हणता? आणि एकदम सॉफ्ट मटेरियल येणार आहे, मस्तच आहे.
येस येस न्यू कलेक्शन आहे. पैठणीमध्ये पण आपल्याकडे एक हजार रुपयापासून साड्या आहेत.
अच्छा,
तुम्हाला सगळे दाखवणार. आता पर्टिक्युलर ही बघा, ही कलांजली पैठणी टाना सिल्क मध्ये.
कलांजली ही सुद्धा खूप चाललेली आहे सध्या.
येस येस टाना सिल्क मध्ये कलांजली पैठणी एकतीसशे रुपयाची साडी आहे. ही सेलमध्ये तुम्हाला तेवीसशे रुपयाला येणार. टॉप क्वालिटी टाना सिल्क मध्ये
अच्छा, एकतीसशेची साडी तुम्हाला तेवीसशे रुपयाला येईल.
तेवीसशे रुपयाला. आणि पण क्वालिटी चांगली आहे.
वाव,
आता ह्या ह्या पण पैठणी आहेत सॉफ्ट सिल्क मध्ये. ह्या सगळ्या सतराशे अठराशेच्या साड्या आहेत, तुम्हाला बाराशे पन्नास ला येणार सेलमध्ये.
सॉफ्ट सिल्क.
हे बघा, बाराशे पन्नास सेलमध्ये.
अच्छा, बाराशे पन्नासला येणार. ह्या देखील छान आहेत, एकदम सॉफ्ट सिल्कच्या साड्या, सॉफ्ट मटेरियल येणार आहे, मस्तच आहे.
हो, बाराशे पन्नास सेलमध्ये.
आणि छान छान कलर्स ह्याच्यामध्ये आहेत.
येस,
शॉपला व्हिजिट केल्यानंतर तुम्हाला आणखीन सारे वेगवेगळे कलर्स डिझाईन पाहायला मिळतील, कारण आपण एकाच व्हिडिओमध्ये जास्त व्हरायटी दाखवू शकत नाही.
हो हो हो. आता हे बघा, ही टिश्यू पैठणी ट्रिपल मुन्यामध्ये मस्त. ह्याच्यामध्ये पण पाच सहा कलर येतील. ही पण सव्वीसशे नव्वदची आहे, तुम्हाला एकोणीसशे रुपयाला येणार सेलमध्ये.
अच्छा, मुनियामध्ये आहे, Muniya Paithani.
Yes yes, triple Muniya.
Okay, triple Muniya,
ही पण बघा, ही ग्रीन स्पेशल एंगेजमेंट वगैरे साठी आपल्याकडे ग्रीन स्पेशल असे भरपूर साड्या आहेत.
ग्रीन जास्त लागतं.
आता ही पर्टिक्युलर आहे चार हजार तीनशे रुपयाची साडी.
ओके,
ही सेलमध्ये तुम्हाला तीन हजार तीनशे ला येणार. म्हणजे ज्यांचं एंगेजमेंट वगैरे असेल आता, म्हणजे ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, त्यांनी नक्की दुकानाला भेट द्या. आपल्याकडे ग्रीन येस, ओट भरणी कसा ग्रीन, हो हो, ग्रीन स्पेशल सगळा नवीन माल आपल्याकडे अवेलेबल आहे.
एंगेजमेंट करता किंवा कोणाला ओढभरणी करता पण काही काहींचं असतं स्पेशली ग्रीन वापरतात.
तर सेलचा आनंद घ्या.
आणि ही सुद्धा छान आहे, ही सुद्धा कलांजली आहे का दादा?
कलांजलीमध्येच, कलांजलीमध्ये खूप व्हरायटी आपल्याकडे.
वाव, फ्रेश एकदम कलर आहेत.
कलांजलीमध्ये या टाणा सिल्कमध्ये आपल्याकडे अठराशे पासून ते सात हजार पर्यंत क्वालिटी आहे. प्युअर सिल्क सुद्धा आहे. प्युअर सिल्कचं पण मी कलेक्शन तुम्हाला दाखवणार आहे. आता ही बघा, ही डिझायनर पैठणी, अजून एक हा नवीन पॅटर्न आहे.
ओके,
एकदम सॉफ्ट कापड, सगळे येवल्याचे डिझाईन्स आहेत.
आणि पदर बघू शकतात तुम्ही, मस्तच पदर आहे, हेवी असा पदर येईल.
हो, हेवी पल्लू. हे बघा, याच्यामध्ये ही पण एक डिझाईन आहे बघा. याच्यामध्ये नवीन कलर सगळे येणार.
हम्म, पेस्टल मध्ये आहे का?
डिझायनर पैठणी पेस्टल कलर्स मध्ये.
छान आहे, मस्तच आहे. ही काय रेंज मध्ये येईल दादा?
ह्याची किंमत आहे सहा हजार नऊशे रुपये. ही तुम्हाला सेलमध्ये पाच हजार दोनशे ला येणार.
अच्छा, पाच हजार दोनशे ला आणि खूप सुंदर आहे.
Genuine sale, fresh stock. आता हा कलर बघा, महाराणी पैठणी, किती सुंदर कलर आहे, नवीन कलर आहे, मीना बुट्टी आणि महाराणी पदर.
महाराणी पैठणी. वाव, आणि सुंदर पदर आहे, बघू शकतात.
या कशा सगळ्या फंक्शन वगैरे, लग्नाचं कार्य असेल, फंक्शन, पूजा, गणपती, दिवाळी, दसरा सगळ्यासाठी बेस्ट आहेत.
लग्न कार्यासाठी कुठलं फंक्शन,
सहा हजार तीनशे रुपयाची साडी आहे. ही सेल मध्ये तुम्हाला चार हजार नऊशे ला येईल.
चार हजार. आणि आपले सण वगैरे येत आहेत तर तुम्हाला अशा साड्या खरेदी करायच्या असतील नक्कीच तुम्ही हरिओम साडीला भेट द्या.
येस येस हो
खूप छान असं डिस्काउंट तुम्हाला मिळेल.
हो. नथ पैठणी,
ही नथ पैठणी आहे, बघू शकतात. पूर्ण साडीला नथची डिझाईन येणार आहे आणि पदराला सुद्धा आहे.
सॉफ्ट मध्ये. ही पण सेलमध्ये तुम्हाला बावीसशे रुपयाला येणार.
बावीसशे रुपयाला येणार आहे.
येस,
ह्याच्यामध्ये आणि साड्या आपल्या दाखवल्या त्याच्यामध्ये कलर्स सुद्धा अवेलेबल आहेत ना?
कलर्स पण आहेत आणि आपल्याकडे गिफ्टिंगचे पण साड्या आहेत.
ओके.
आता हे बघा, ही नारायणपेठ आहे. नारायणपेठ आपल्याकडे सेलमध्ये तुम्हाला येणार तीन हजार सातशे रुपयाला, प्युअर सिल्क नारायणपेठ.
तीन हजार सातशे ला. आणि सुंदर कलर आहे, बघू शकतात, मस्तच.
आता हे बघा, ह्या पण साड्या आहेत आरीवर ब्लाऊज केलेल्या पैठण्या साड्या.
ओके.
आता ह्याच्यामध्ये कसं पस्तीसशे पासून ते साडेनऊ हजार पर्यंत रेंज आहे. आता पर्टिक्युलर ह्याचा ब्लाऊज बघून घ्या तुम्ही. हे बघा, ओरिजिनल आरी वर्क केलेलं.
पूर्ण साडी वर्क केलेलं आहे, बघू शकता तुम्ही जाऊन.
हे स्लीव्ज आहे आणि हे बॅक आहे.
बॅकला सुद्धा असं आरी वर्क केलेलं आहे.
हा,
आणि हे जर आरी वर्क आपण बाहेर करायला गेले तर तीन साडेतीन हजार रुपये आरी वर्कचे लागणार.
तीन नाही, minimum four four thousand five thousand six thousand. आता पर्टिक्युलर ही साडी सकट ब्लाऊज आहे नऊ हजार रुपयाची, आपल्याकडे ही सेलला मिळणार आहे सहा हजार नऊशे नव्वदला.
काय म्हणता, सहा हजार नऊशे नव्वद ला तुम्हाला आरी वर्क केलेलं ब्लाऊज आणि पैठणी मिळणार आहे.
हा, नव्वदला सेलमध्ये. हो,
आणि क्वालिटी तुम्ही बघू शकता, जवळून बघू शकता, मस्त आहे.
आणि महाराणी पदर आहे ह्याला पण. आणि ह्याच्यामध्ये कमी रेंजचे सुद्धा आहेत, पस्तीसशे पासून स्टार्ट
वाव, पदर सुद्धा छान आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला कलर सुद्धा मिळतील भरपूर सारे.
आहे. Original Yeola tissue Paithani,
okay.
ह्या पण साड्यांमध्ये व्हरायटी आपल्याकडे आहे.
अच्छा, टिश्यू पैठणी.
येस,
वाव, पूर्ण असं मीनाकारी असं
ओरिजिनल मीनाकारी काम टिश्यू पैठणी.
सुंदर आहे.
ही पण सहा हजार नऊशेची आहे, तुम्हाला सेलमध्ये पाच हजार दोनशेला येणार.
सहा हजार नऊशेची पाच हजार दोनशे ला.
येस, हा सेलमध्ये. त्याच्यामध्ये डिझाईन्स पण अजून आहेत.
अच्छा, ह्याच्यामध्ये वेगवेगळे डिझाईन्स आपल्याला मिळतील.
हो हो आहेत. हे असे सगळे फॅन्सी डिझायनर सिल्क आहेत.
ओके.
आता बघा, ही तीन हजार सहाशेची साडी आहे, ही सेलमध्ये अठ्ठावीसशेला येणार.
अच्छा, हे साऊथ पॅटर्न आहे का दादा?
येस, साऊथ कांजीवरम. आता ह्याच्यामध्ये बघा, कांजीवरम बॉडी म्हणजे आणि असं पैठणी पदर, सुंदर एक इंडो वेस्टर्न लुक केलाय साडीमध्ये.
ओके. ओके, वाव, खूप सुंदर आहे.
हे बघा, साडेचार हजारची साडी आहे, सेलमध्ये तीन हजार तीनशेला येणार.
साडेचार हजाराची साडी तीन हजार तीनशे ला.
येस, सेलमध्ये तीन हजार तीनशेला. टोटल स्वारोवस्की डायमंड वर्क.
स्वारोवस्की डायमंडचं वर्क केलेलं आहे, बघू शकतात पूर्ण साडीला.
आणि हे जर्कन स्टोन आहे बेसिकली, स्वारोवस्की नाही आहे, हे जर्कन स्टोन आहे.
ओके, मस्तच आहे, छान आहे.
साड्यांचे स्क्रीनशॉट काढा आणि शॉपला येऊन तुम्ही आम्हाला स्क्रीनशॉट दाखवा, म्हणजे आम्ही त्याच साड्या तुम्हाला काढून दाखवतो. ही बघा, ही पण डिझायनर आहे, एंगेजमेंट वगैरेसाठी कोणाला हवी आहे.
डिझायनर.
कटवर्क बॉर्डर आहे ना, म्हणजे असं बॉर्डरला काम केलेलं.
अच्छा, बॉर्डरला पूर्ण असं काम केलेलं आहे, बघू शकतात.
येस, आणि ब्लाऊजला पण वर्क आहे याच्यामध्ये.
आणि सुंदर असं ब्लाऊज येणार आहे,
हे बघा, ब्लाऊजला पण वर्क केलंय. सहा हजार आठशे किंमत आहे, सेलमध्ये ही तुम्हाला पाच हजार तीनशेला येणार.
बघू शकतात. अच्छा, सुंदर असा कलर आहे आणि ब्लाऊजला सुद्धा असं वर्क येणार आहे. छान आहे साडी. ज्या साड्या तुम्हाला आवडतील त्याचा स्क्रीनशॉट घेऊन शॉपला व्हिजिट करा.
हे बघा, हे साटिन सिल्कमध्ये हेवी लुक, म्हणजे कोणाला लग्न कार्य फंक्शनसाठी, रिसेप्शनसाठी नेसायचं आहे.
अच्छा,
आपल्याकडे ह्या पण साड्या आहे इम्पोर्टेड साटिनमध्ये. नॉर्मल साटिन कमी रेंजचं असतं, हे इम्पोर्टेड साटिन आहे.
ओके. इम्पोर्टेंट सॅटिन.
ही पाच हजारची साडी आहे, ही सेलमध्ये छत्तीसशेला येणार.
अच्छा,
त्याची साडी आहे सेलमध्ये चार हजार नऊशेला येणार.
ओके.
आता बघा, हे असे इम्पोर्टेड फॅब्रिकमध्ये पण आहे. हा कलर बघा किती सुंदर आहे.
वाव, सुंदर आहे आणि पूर्ण अशी भरलेली साडी येणार आहे.
येस, साडेसात हजारची साडी आहे, तुम्हाला पाच हजार दोनशेला सेलमध्ये.
अच्छा,
सेल टाइम मध्येच बेस्ट ऑफर आहे, पाच हजार दोनशेला.
आणि तुम्हाला लग्न जर नोव्हेंबर डिसेंबरला असेल तर खरेदी करायची असेल तर नक्कीच तुम्ही शॉपला व्हिजिट करा.
हा, आणि सगळा फ्रेश स्टॉक आहे आमच्याकडे. तो सेलचा मालच नाही की खराब, थोडा खराब वगैरे काय डाग असतं की ते सेलमध्ये, तो माल नाहीच आमच्याकडे.
अच्छा, पूर्ण फ्रेश फ्रेश येणार आहे.
फ्रेश फ्रेश. आता बघा, हे शालू टाईप मध्ये आहे, पस्तीसशे रुपयाचा शालू आहे. हा सेल मध्ये तुम्हाला सत्तावीसशे पन्नास ला येणार.
सत्तावीसशे पन्नासला.
टॉप क्वालिटी आहे एकदम. हा पण बघा, पस्तीसशेचा शालू आहे, सत्तावीसशे पन्नास ला येणार.
आणि छान आहे, पूर्ण असं जरीचं काम केलेलं आहे, पूर्ण असं भरलेलं येणार आहे, बघू शकता.
येस. आता बघा, हा कतानमध्ये शालू आहे.
कतान.
येस, कतान सिल्क मध्ये शालू आहे, पाच हजार रुपयाचा आहे.
ओके.
हा सेल मध्ये अडतीसशे रुपयाला येणार तुम्हाला. कतानमध्ये आपल्याकडे पाच पासून ते आठ दहा नऊ आठ दहा बारा हजार पर्यंत व्हरायटी आहे विदाउट वर्क आणि विथ वर्क सुद्धा आहे.
अच्छा, ओके.
बघा, हा स्टोन मध्ये हेवी वर्क मध्ये
स्टोनवर.
लग्नाचा शालू किंवा रिसेप्शन साठी तुम्हाला लुक करायचं असेल.
अच्छा, लग्न रिसेप्शनसाठी असं स्टोन वर्क केलेलं तुम्हाला शालूमध्ये काय वेगळं हवं असेल ते सुद्धा आहे आणि डिस्काउंट रेटमध्ये तुम्हाला इथे मिळेल.
येस, हो, आता हो आठ हजार नऊशेचा आहे, तुम्हाला सहा हजार तीनशेला येणार सेलमध्ये. हा डिझायनर शालू आहे, मीनाकारी काम केलेला,
डिझायनर. ओके,
प्युअर कतानमध्ये.
बघू शकता तसं मीनाकारी काम केलेलं आहे, खूप सुंदर आहे, रेड कलरमध्ये आहे.
हा पण सेलमध्ये येईल. दहा हजारचा शालू आहे, हा साडेसात हजारला सेलमध्ये आहे सध्या.
साडेसात हजाराला.
Yes, Pure कतानमध्ये.
okay.
हे बघा, ही बनारसी साडी आहे, बावीसशे रुपयाची साडी आहे, सेलमध्ये तुम्हाला सोळाशे रुपयाला आहे.
बावीसशे रुपयाची साडी सेलमध्ये सोळाशे रुपयाला आहे.
ओरिजिनल बनारसी साडी सोळाशे रुपयाला. आपल्याकडे बांबू सिल्क सुद्धा आहे. हे बघा,
बांबू सिल्क
तीन हजार रुपयाचे बांबू सिल्क साड्या आहेत, सेलमध्ये तेवीसशे रुपयाला.
सेलमध्ये तेवीसशे रुपयाला आणि एकदम सॉफ्ट मटेरियल येईल ना, हलकं फुलकं आहे.
येस, हा चंदेरी टाईप कपडा आहे हा बांबू सिल्क.
आता मी प्युअर सिल्कचं थोडं कलेक्शन तुम्हाला दाखवतो.
प्युअरमध्ये
येस, कलांजली पैठणी प्युअर सिल्कमध्ये सोळा हजारची साडी आहे, सेलमध्ये बारा हजार रुपयाला. Kalanjali, yes, pure silk Kalanjali,
Pure silk, खूप सुंदर असं काम केलेलं आहे, बघू शकतात. पूर्ण असं पदराला काम केलेलं आहे, छान आहे.
ऑल ओव्हर बुट्टा येणार, कलर डिझाईन अवेलेबल आहेत.
अच्छा, ह्याच्यामध्ये कलर्स डिझाईन्स मिळतील.
येस, ही कडियाल बॉर्डरमध्ये प्युअर सिल्क पैठणी.
अच्छा, कडियाल बॉर्डर,
येस, तेरा हजारची आहे ही, तुम्हाला सेलमध्ये दहा हजार रुपयाला येणार.
सुंदर आहे ह्याचा देखील पदर बघू शकतात.
याच्यामध्ये कलर डिझाईन अवेलेबल आहेत.
ओके, ह्याच्यामध्ये कलर्स डिझाईन मिळतील
येस येस
आणि सुंदर सुंदर तुम्हाला कलर्स डिझाईन ह्याच्यामध्ये मिळून जातील.
तर डबल पल्लूमध्ये पण आहे, डबल पल्लू पैठणीमध्ये सतरा हजारची साडी आहे, तुम्हाला सेलमध्ये तेरा हजार पाचशे रुपयाला आहे.
डबल पल्लू, वाव, एकापेक्षा एक सुंदर कलर्स आपल्याला इथे मिळतील.
येस, प्युअर सिल्कमध्ये पण कलेक्शन आहे, म्हणजे प्युअर सिल्कची पण खरेदी असेल तर तुम्हाला आता सेलमध्ये मिळतील.
हम्म, आणि मोस्टली तुम्हाला फंक्शनसाठी किंवा लग्नासाठी साड्या तुम्हाला खरेदी करायच्या असतील, लग्नाचा बस्ता असेल तर तुम्ही नक्कीच अशा साड्या घेऊ शकतात.
आता बघ, येस, लग्नासाठी प्युअर सिल्क महाराणी पैठणी अठरा हजारची साडी आहे, तुम्हाला ही सेलमध्ये चौदा हजारला येणार आहे आता. प्युअर सिल्क महाराणी पैठणी ऑल ओव्हर बुट्टा हातमागमध्ये.
मस्तच आहे. डिफरंट डिफरंट कलर डिझाईन्स तुम्हाला मिळतील.
आता बघा कांजीवरम मध्ये हा नवीन कलर आलाय.
अच्छा, कांजीवरम.
येस, ऑल ओव्हर बुट्टा येणार. तेरा हजार रुपयाची साडी आहे, ही सेल मध्ये तुम्हाला नऊ हजार नऊशे नव्वद ला येणार.
अच्छा, तेरा हजारची साडी नऊ हजार नऊशे नव्वदला.
येस, प्युअर सिल्क कांजीवरम. याच्यामध्ये कलर डिझाईन अजून आहेत, पेस्टल पण आहे, डार्क पण आहे. तर हे बघा, सॉफ्ट सिल्क मध्ये साड्या, सुंदर साडी आहे.
वाव, सुंदर कलर कॉम्बिनेशन आहे, बघू शकतात, छान आहे.
येस, ही तेरा हजार नऊशेची साडी आहे, ही पण तुम्हाला सेलमध्ये नऊ हजार नऊशे नव्वद ला
कॉन्ट्रास्टमध्ये येणार आहे, मस्तच आहे.
कांजीवरम मध्ये.
हे देखील
सोळा हजारची साडी आहे, ही तुम्हाला येस
कलर कॉम्बिनेशन छान आहे, बघू शकतात. छान बॉर्डर आहे, मस्त असं काठ येणार आहे आणि पदर बघू शकतात. वाव, सुंदर आहे.
बारा हजार पाचशे ला येणार आहे. ह्याच्यामध्ये पण कलर डिझाईन आहेत.
बारा हजार पाचशेला येईल.
सुंदर सॉफ्ट सिल्क साडी आहे,
हम्म, सुंदर आहे. सॉफ्ट सिल्कमध्ये आहे.
येस, सॉफ्ट सिल्कमध्ये सोळा हजार पाचशेची साडी आहे.
सोळा हजार पाचशेची साडी.
येस, सेलमध्ये बारा हजार पाचशेला येणार.
मस्तच आहे.
म्हणजे ह्या प्युअर सिल्कची पण काय खरेदी असेल तर एकदा तुम्ही सेलमध्ये खरेदी करून घ्या तुम्हाला.
नक्कीच, कारण लग्नासाठी वगैरे अशा फंक्शनसाठी वगैरे साड्या छानच आहेत ते.
हा, या प्राइसमध्ये. येस येस आता बघा, हे ब्रायडलसाठी टिश्यू कांजीवरम सुद्धा आहे आपल्याकडे, सगळ्यात प्रसिद्ध पॅटर्न टिश्यू कांजीवरम. ह्याच्यामध्ये चौदा हजार चौदा हजार पासून ते वीस हजार पर्यंत आहे. आता पर्टिक्युलर ही सतरा हजारची साडी आहे, तेरा हजार पाचशेला येणार, प्युअर सिल्क टिश्यू कांजीवरम.
मस्त आहे.
म्हणजे ब्राईडसाठी किंवा ब्राईडच्या मम्मीसाठी, सिस्टरसाठी, एंगेजमेंटला पण.
हम्म, हम्म, हम्म. आणि एंगेजमेंटला वगैरे अशा साऊथ मधल्या साड्या खूप वापरल्या जातात, तर नक्कीच तुम्ही अशा साड्या खरेदी करू शकता.
हो हो हो. आणि हे हे तर थोडक्यात तुम्हाला दाखवलंय, अजून बरंच व्हरायटी आहे. आता नऊवारी तुम्हाला दाखवतोय. नऊवारीमध्ये पण आपल्याकडे पाचशे पासन आहे, जी गिफ्टिंगला आहेत पाचशे चारशे ते पण आहेत.
अच्छा.
आणि आता मी तुम्हाला जे हे बघा, हे चंद्रकोरमध्ये मीनाकारी पल्लू असलेलं तीन हजारची साडी आहे, ही तेवीसशे रुपयाला सेलमध्ये.
हम्म, हम्म, हम्म. नऊवारी आहे.
येस, सगळे दहा वार.
ओके.
ही सव्वीसशे रुपयाची साडी आहे, सेलमध्ये एकोणीसशे पन्नासला. बघा, असे बरेच कलर डिझाईन येतील. तर ही पण पैठणी आहे.
आणि
साडी नऊवारी शिवून देतो, त्याचे एक्स्ट्रा चार्जेस आहे आठशे आणि हजार रुपये. सात ते आठ पॅटर्न आहेत, आपण तुम्हाला शिवून देऊ.
अच्छा, अच्छा. ओके. म्हणजे नऊवारी शिवून मिळेल.
येस येस आठशे आणि हजार शिलाई आहे.
शिलाई आहे. ओके.
याच्यामध्ये नऊवारीमध्ये पण ब्रायडल, नॉन ब्रायडल सर्व कलेक्शन. आता बघा, ही कलांजली पैठणी नऊवारीमध्ये, त्याची किंमत आहे चार हजार सहाशे रुपये.
हम्म, हम्म, हम्म.
ही सेलमध्ये तुम्हाला चौतीसशेला येणार. ही ब्रायडल स्पेशल.
ओके.
आता ब्रायडल स्पेशल येल्लो मध्ये आपल्याकडे दोन हजार पासून ते वीस हजार प्युअर सिल्क पर्यंत आहे नऊवारी.
ओके.
हे सगळं कलेक्शन आहे बघा.
सुंदर कलेक्शन आहे, बघू शकतात. तुम्हाला जसं पैठणी, नऊवारीमध्ये पैठणीचं कलेक्शन हवं असेल,
पैठणी आहे न नऊवारीमध्ये, कांजीवरम आहे आणि प्युअर सिल्क पेशवाई पण आहे.
कांजीवरम असे वेगवेगळे तुम्हाला मिळतील. अच्छा, पेशवाई सुद्धा आहे.
हो हो. आणि सहावार साड्या आपल्याकडे पाचशे रुपयापासून पण आहेत आहेरासाठी, पाचशे, सहाशे, सातशे ते पण आहेत, ते पण आपण सेलमध्ये देत आहोत.
ओके.
आणि आपलं दुकान आता बघा, हे शालू टाईपमध्ये पण आहे नऊवारी.
अच्छा.
एक कटवर्कमध्ये पण डिझाईन आपल्याकडे नऊवारीमध्ये, कटवर्कची डिझाईन.
हे देखील छान आहे. नऊवारीमध्ये कलेक्शन बघू शकता.
आणि ह्या सगळ्या आता बरेच ह्या बनारसी ज्या आहेत नऊवारी, त्याला आपण लेस लावून सुद्धा देतो.
हम्म.
म्हणजे तुम्हाला जर लेस लावून, हो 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 नऊवारीमध्ये खास सावर तर आहेच, पण नऊवारीमध्ये पण लावून देतो.
अच्छा, लेस लावून हवी असेल तर लेस लावून सुद्धा देतात. ओके. नऊवारीमध्ये
तर बघा, ही कटवर्क वाली नऊवारी आहे, ब्रायडल स्पेशल, आठ हजार नऊशेची आहे. ही सेलमध्ये तुम्हाला सहा हजार नऊशे नव्वदला येणार,
सहा हजार नऊशे नव्वदला.
particular with lace all over.
आणि बघू शकता तशी लेस आहे.
मस्तच आहे, छान आहे. स्टोन वर्क येणार आहे साडीला. आणि जर तुम्हाला नऊवारी शिवून हवी असेल तर ह्यांच्याकडे नऊवारी सुद्धा शिवून दिली जाते आठशे ते हजारच्या रेंजमध्ये शिलाई आहे.
हो हो. शिलाई आहे, आठशे ते हजार शिलाई आहे.
ओके.
आणि आपलं जे दुकान आहे ते दादर पश्चिमेला आहे, म्हणजे दादर स्टेशन पासून दोन मिनिटावर आहे. दादर स्टेशन पश्चिमला वेस्टला उतरायचं उतरायचं आहे. शगुन हॉटेल येतं स्टेशन साईडने आणि या साईडने विसावा हॉटेल येतं, किंवा गुगल मॅपवर पण तुम्ही सर्च करू शकता हरिओम साडी दादर वेस्ट. तर नक्की सेलचा आनंद घ्या, दुकानाला लवकरात लवकर भेट द्या आणि जे पण तुम्ही व्हिडिओ बघत असाल ते साड्यांचे फोटो काढा आणि स्क्रीनशॉट घेऊन शॉपला या, म्हणजे पटकन तुम्हाला तीच साडी दाखवता येईल. धन्यवाद.